नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधून बोलत आहे. मित्रांनो, काय झालेलं आहे, सध्याच्या काळात लोक हुशार तर झालेत, पैसे पण कमवत आहेत, परंतु महत्त्वाच्या गोष्टीकडे फार दुर्लक्ष झालेलं आहे. तुम्हाला मी प्रत्येक क्षेत्रातलं सांगतो, कारण आपण पैसे कमवतो पण ते प्रोटेक्ट करत नाही किंवा कमवलेले पैसेसुद्धा योग्य वापरत नाही. जसं एखादी गाडी आपण फोर व्हीलर आपण घेतली खरं, पण कसंही वापरलं तर काय होईल, ते खराब होणार किंवा ती जास्त दिवस टिकणार. तसंच आहे, शरीर कसंही वापरलं जातं. मला सांगा ना, आता खायचा तो आहार खाल्ला जात नाही, सगळं निसर्गाच्या विरोधात त्याचा वापर केला जातो, त्याच्यामुळे ते शरीरात धोके निर्माण झाले, इन्कमवर पण परिणाम झालेला आहे. आणि महागाई वाढल्यामुळे, लोकसंख्या वाढल्यामुळे पगार योग्य मिळत नाही, इन्कम नाही आणि खर्च वाढलेला आहे. मित्रांनो, अशा वातावरणामध्ये आपण सिरियसपणे काम केलं पाहिजे, परंतु आता तसं केलं जात नाही. पूर्वी LIC of इंडियाची आणि मेडिक्लेमची पॉलिसी लवकर घ्यायची लोक, आता जे घेतल्या ते बंद करतात. म्हणजे माणसं भरकटत चाललेली आहेत मित्रांनो. आणि आपण जर भरकटत जात असेल तर आपलं नुकसान 100% होणार. फक्त वेळ आलेली नाही म्हणून आपण तसेच दिवस काढतो. आपण जे पैसे भरलेले नाहीत त्याच्यावर आपण व्याज देतो. बँका असं देतात का मला सांगा ना. आणि गॅरंटी तर कुठंच नाही, आपण गॅरंटी पण देतो. जसं 1000 भरले की आपण 5 लाखावर व्याज देतो, असं बँकेत होतं का? बँकेत पूर्ण पैसे भरल्यावर व्याज मिळतं. आणि इन्कम, आपण इन्कम कॉन्ट्रॅक्ट करतो, जे तुम्ही ठेवले नाहीत, भरले नाहीत, त्याच्यावर आपण फायदे देतो ना, बोनस देतो आणि प्रोटेक्शन पण देतो मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये लिक्विडिटी पण आहे, ते पैसे वापरता येतात. म्हणजे आपली किती सोय आहे मला सांगा. बँका हेच व्यवसाय करतात, ठेवी घेतात आणि कर्ज देतात. पण आपल्याला हे गणित न समजल्यामुळं किंवा आपण न केल्यामुळं आपलं नुकसान होतं. आणि शेवटी आपण म्हणतो की असं का झालं? करणारे आपण आहेत, आपणच जिम्मेदार आहेत सगळ्या गोष्टीला. आपल्याला खरं ज्ञान मिळालेलं नाही किंवा मिळालं तर आपण त्याचं इम्प्लिमेंट केलं नाही आणि त्याच्यामुळे दुसऱ्याचा फायदा होतो आणि आपलं नुकसान होतं. म्हणजे व्याजानं पैसे काढावं लागतात ना. आता पूर्वीच्या काळामध्ये उतारवयामध्ये घर बंगला व्हायचा, आता लोक नोकरी लागल्या लागल्या किंवा व्यवसाय चालू झाले झाले कर्ज काढून हे करतात. करू नये असं नाही मित्रांनो, पण त्याच्यातलं आपण पूर्ण अभ्यास न केल्यामुळे किंवा कोणाच्या तर सांगण्यामुळेच आपण बर्बाद होतो. इन्कम प्रोटेक्शन आणि नुकसानीचा करार, दोन्ही करार करणं गरजेचं आहे. कारण नुकसान कधी होईल सांगता येत नाही, इन्कम कधी थांबेल सांगता येत नाही. आणि इन्कम जनरेट करण्यासाठी सुद्धा गरजेचं आहे. जसं आमची life time money back policy आहे, सतत पैसे मिळतात आयुष्यभर. असं कुठं होतं का? नोकरी असेल, तुमचा व्यवसाय चांगला असेल, नोकरी परमनंट असेल तर सुद्धा आपण उद्या कामावर जाऊ का नाही माहिती नाही, आपल्यासोबत काय घडणार आहे माहिती नाही. आणि आपत्ती आल्यानंतर आपल्याला या जगात कुणीही वाचवणार नाही. फक्त मित्रांनो, तुमचा दुरुपयोग केला जातो. जसं एखादा माणूस आजारी असेल तर त्याला डॉक्टर पैसे देतो का माणूस त्या डॉक्टरला देतो? किंवा एखाद्या सिग्नल तुटल्यावर ट्रॉफिकवाला आपल्याला पैसे देतो का आपण त्याला देतो? हे कल्पना करा. आपण रोज धोक्याचं जीवन जगत आहे आणि माहिती होऊन आपण आपला धोका वाढवतो आहे. आणि तुम्ही जेव्हा धोक्यामध्ये येता, तुम्ही प्रॉब्लेममध्ये येता, तेव्हा तुमचा सगळेजण फायदा घेतात.
अधिक माहितीसाठी मला फोन करा. परंतु मित्रांनो, असं करू नका. असं केलात तर तुमची धुळदाण होईल, तुमच्या डोळ्यात देखत तुम्हाला वाईट दिवस येतील. अच्छे दिन आणि बुरे दिन हे आपल्याच हातात असतात, कर्मामध्ये असतात. माहिती असून जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं, जसं कटकरस्थान केलं जातं तसं. मला सांगा, तुम्हाला पैसे कोणीच ह्या जगामध्ये आणून देणार नाही. पैसे मिळायचा करार तुम्ही करत नाहीत. आता ह्याच्यामध्ये किती तर बेनिफिट आहेत. तुम्ही जे आयुष्यभर रिस्पॉन्सिबिलिटी असते, मुलाचं लग्न, मुलीचं शिक्षण, घर जागा घेणे, जमीन घेणे, या मोठ्या गरजा आहेत, त्यासाठी सुद्धा प्लॅनिंग होतं. म्हणजे सगळं तुम्ही जे रोज काम करताय तोच रोल आहे, गॅरंटेड आहे आणि तो आपण करत नाही. आता तर आयुष्यभर पैसे मिळणार प्लॅन आहे. पूर्वी असे प्लॅन नव्हते. आयुष्यभर प्रोटेक्शन नव्हतं, आयुष्यभर इन्कम नव्हतं. मला सांगा, ATMमध्ये सुद्धा पैसे कधी आपण काढता येतील आपल्याला असेल तर. इथं आपल्या नावावर आयुष्यभर कोणीतर पैसे ठेवतोय आणि आपण काढत असतो आणि ते पण लिमिटेड भरायचे, अनलिमिटेड मिळतात. काय झालेलं आहे, विचारामध्येच प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतर ते कर्मावर ॲक्शन होते. जसं पेराल ते उगवतं ना, निसर्गाचा नियम आहे, तसंच आहे. आपण काय करतो, आपल्या मनाला वाटेल तसं आपण चालतो आणि प्रॉब्लेम आल्यानंतर आपण नशिबावर दोष देतो आणि नशीब हे आपल्या हातात नाही असं सिद्ध करतो. मित्रांनो, कर्मामध्ये फार मोठी ताकद आहे. कर्म केलं तरच तुम्हाला ते मिळणार आहे आणि कर्म करताना कमजोरपणानं केलं तर नक्की नुकसान होतं. आता इन्कम आपलं कधी तर थांबणार आहे. आता आपल्या आयुष्यात आपलं शरीर कधी बिघडणार आहे माहीत नाही, किती नुकसान होणार आहे माहीत नाही, डॅमेज होणार आहे माहीत नाही. त्याच्यासाठी सुरक्षा एवढंच आपल्या हातात आहे आणि ही अशी सुरक्षा आहे की फ्री ऑफ चार्ज आहे. तुम्ही पैसे भरलेले व्याजासहित बोनससहित घेता परत आणि प्रोटेक्शन घेता. असं कुठं होतं का? आपण मेडिकल ट्रीटमेंट घेताना सुद्धा कसली गॅरंटी नसते तरी आपण घेतो. का घेतो? कारण एक आशा आहे. शेतकरी पेरणी करतो, का करतो? आशा आहे. मला सांगा, आशेवर आपण जीवन जगतो, जिथं गॅरंटी मिळते ते करत नाही आपण आणि इथूनच आपल्या आयुष्याला बरबादीला सुरुवात होते. म्हणून लोक गरीब आहेत आज. बघा, पिढ्यानपिढ्या लोकसंख्या वाढली, ह्या पद्धतीनेच वाढली. निष्काळजीपणा, दुर्लक्षपणा आणि इम्प्लिमेंट नाही केलं तर सांगून सांगून थोडंफार करायचं, ते पण कधी तर बंद करून टाकायचं. LICच्या पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी लोक करतात बंद. लोक काय आपलं जी वाटचाल आहे ना जीवनाचं, आपली ही चुकीची आहे सगळी. मला सांगा, आपण प्रोटेक्शन घ्यायचं तेवढं घेत नाही. जसं एक घास खाल्ल्यानंतर पोट भरेल का? एका गाडीमध्ये एक थेंबर पेट्रोल टाकलं तर गाडी चालेल का? हे माहिती आहे आपल्याला, पण हे का माहीत नाही? आणि ह्याच्यातनं काय होते, खर्चावर नियंत्रण येतं आणि तुम्ही खरंच श्रीमंत बनता. बरेच लोक काय करतात, खर्चावर नियंत्रणच नाही, लोक कर्ज काढून खर्च करतात. आणि हे चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळेच आपलं वाटलं होतं. आणि चांगल्या गोष्टी ज्या जिथून आपल्याला मिळतात त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जे वाईट दिवस निर्माण येतात, अच्छे दिन बुरे दिन, ते आपल्या कर्माने येतात. मित्रांनो, आपल्याला लागणारी गोष्टच आपण ठेवत नाही. निर्जीव वस्तूला आपण प्रोटेक्ट करतो. आपलं इन्कम उद्या उद्या येईल का माहीत नाही, त्याची गॅरंटी आपल्याला मिळते तरी आपण घेत नाही. आता लाईफ टाईम गॅरंटी आहे, पूर्वी असं नव्हतं. आता आयुष्यभर इन्कम आहे, आयुष्यभर इन्शुरन्स आहे. इन्शुरन्स म्हणजे जे पैसे तुम्ही कमवलेच नाहीत, जे ठेवलेच नाहीत, त्याच्यावर इंटरेस्ट आणि त्याची गॅरंटी. बघा, एखादी परमनंट नोकरी जरी असेल तरी आपण करू का नाही माहीत नाही, कारण आपण जर निरोगी फिट अँड फाईन असेल तरच ते काम करणार. आपल्यासोबत उद्या काय घडणार आहे कुणी तर सांगू शकतो का?
भविष्य वगैरे हे सगळे अंदाज असतात मित्रांनो, कारण उद्या काय घडणार आहे हे कुणालाही माहिती नाही. माणूस किती दिवस राहणार आहे माहिती नाही. त्याच्या जिम्मेदारी वाढत असतात आणि त्या जिम्मेदारी कुणीही पार पाडत नाही. आपल्या मुलाचे लग्न, शिक्षण कुणी करेल का दुसरा, मला सांगा. आणि महागाईने वाढते आहे, नोकऱ्या नाहीत, इन्कमचा प्रॉब्लेम आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जर चुकीच्या गोष्टी केल्या, जसं एखाद्या वेळेस खूप गर्दी आहे आणि तिथून गाडी आपण ड्रायव्हिंग करताना आपण जसं सुसाट पळवली तर ॲक्सिडेंट अजून वाढतील, नुकसान वाढेल. तसंच आहे, आज पैसे कमवायला खूप प्रॉब्लेम आहे, पैसे मिळत नाहीत तर आपण खर्च वाढवतो आणि बचत करत नाही मित्रांनो. कारण आयुष्य तर बँकेत टाकू शकत नाही आपण आणि इंटरेस्ट रेट आयुष्य परत मिळत नाही. तसं असतं तर कुणीच मेलं नसतं, मेलेल्या माणसाला ते बँकेतलं आयुष्य देऊन माणूस जगला असता. तसं होत नाही कधी. फक्त पैसे ठेवता येतात ते ठेवा. LIC of India ही सरकारची संस्था आहे, इथं पैसे ठेवा, आयुष्यभर पैसे मिळतात. आणि प्रोटेक्शन म्हणून आपल्याला आपलं जे नुकसान होतं ते भरून काढण्यासाठी आपण मेडिक्लेमचा पण प्लॅन घेणं गरजेचं आहे. दोन्ही प्लॅनसाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा. परंतु चुकीच्या ॲक्शन करत असाल आणि सवय लावून घेत असाल तर धूळदाण झाल्याशिवाय राहणार नाही. जसं कुठलेही आजार होतात, व्यसनं करतात लोक, तसंच मित्रांनो चुकीच्या ॲक्टिव्हिटीज केल्यात ना तर तुमचा कधीही फायदा होणार नाही. ह्या पृथ्वीवर तुम्ही किती दिवस राहिलात तरी त्याचा फायदा होणार नाही, कारण चांगली सवय लावून घेतली पाहिजे. आता मला सांगा, तुम्ही 1000 भरले की आम्ही 5 लाखावर बोनस देतो. 5 लाख रुपये द्यायचे FD, EMIची FD, थोड्या तुकड्या तुकड्यामधनं आपण मोठी रक्कम देतो. आणि FD आपल्याला काही काही लोकांना, सामान्य माणसाला FDच करता येत नाही, कारण पैसे जे आणू शकत नाही ना. तुमच्या ज्या अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी आणि परिवाराला आधार देण्यासाठी, सुखशांती मिळवण्यासाठी LIC of इंडियाची पॉलिसी घेणं गरजेचं आहे. आणि LIC of इंडियामध्ये आपल्याला रेग्युलर, आपल्याला धोकाच होत नाही, रेग्युलर इन्कम मिळतं. जसं काम, नोकरी, व्यवसाय करून आपण पैसे कमवतो तसं रेग्युलर इन्कम मिळतं. आणि तुमचं जेवढं वय कमी असेल तेवढा प्रॉफिट तुम्हाला घेता येतो. वय वाढत गेले की तुम्हाला टर्मच कमी मिळतो. आणि आपण वय वाढण्यासाठी आपण वेट करतो. बरेच लोक म्हणतात बघू, आता 25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये मी काम करतो, बरेच लोक म्हणतात पॉलिसी नंतर बघू करू. म्हणजे आपणच आपली वाट लावतोय, फक्त आपल्याला वेळ आलेली नाही. जसं परीक्षेमध्ये जास्त मार्क कधी पडतील, अभ्यास केला तर. अभ्यास करूनसुद्धा परीक्षेच्या पुढे रिव्हिजन करावं लागतं. मला सांगा, शाळा कॉलेजमध्ये मुलाला पाठवतो, नोकरीची गॅरंटी नाही, पासची गॅरंटी, मग का शिकवतो आपण? रुग्णाला ट्रीटमेंट का घेतो? कारण कसलीच गॅरंटी नाही. इथं सगळी गॅरंटी असून का घेतलं जात नाही? कारण आपल्याला वेळ आलेली नाही किंवा आपल्याला सांगणारा मिळाला नाही. सांगणारा मिळाला तर आपण ऐकत नाही. बघा, भविष्य काय असतं माहिती आहे? भविष्य कर्मामध्येच असतं. तुम्ही चुकीचं काम केलं तर कधीच चांगलं होत नाही. माणूस अमूल्य आहे. कुठल्याही माणसाला एक्सटेन्शन देता येत नाही, त्याचं आयुष्य वाढवता येत नाही किंवा कमी पण करता येत नाही. हे तर माहिती आहे, नॅचरल आहे. मग ह्याला प्रोटेक्ट करायचं फक्त आपल्या हातात आहे. जीवन सुंदर आहे, परंतु त्याला प्रोटेक्ट केलं पाहिजे. प्रोटेक्ट हे फ्री ऑफ चार्ज मिळतं, कारण पैसे परत देतो ना आपण.
घरातल्या वस्तूला तुम्ही दारावर दार लावलं, कॅमेरे लावले, वॉचमॅन ठेवलं, सगळं केलं हे प्रोटेक्शनसाठी. आता मोठ्या मोठ्या सोसायटी तर बिल्डिंगच्या खाली पण वॉचमॅन असतो, गेटला पण असतो मेन, किती सुरक्षा रक्षक असतात. एवढं असून सुद्धा चोऱ्या होतात. आणि चोऱ्या झाल्या तुमच्या मिळतात का पैसे परत? मग मला सांगा, विना खर्चाचं ठेवलेल्या पैशावर इंटरेस्ट मिळतो, मग का करू नये आपण? आणि हे एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, लिक्विडिटी आहे, बँका तेच काम करतात. आपण काय होतं, आपली चुकीची हालचाल, आपलं सगळं विचार आणि कर्म हे सगळं चुकीचं असताना ते आपल्याला खरं वाटतं. कारण निसर्गाचा नियम आहे, एखादा माणूस काळा असेल तर त्याला काळ्या म्हणल्यावर राग येतो, असतो काळा. हे नॅचरल आहे मित्रांनो. आपण नैसर्गिकरित्या वागत नाही किंवा ॲक्सेप्ट करत नाही किंवा आपण चालत नाही, त्याच्यामुळेच आपलं बरबादी होती. आजकाल प्रॉब्लेम काय आहेत माहिती आहे का? प्रॉब्लेम आपण वाढवलेले आहेत. जसं दुसऱ्या ज्या देशाची लोकसंख्या एवढी वाढते का भरमसाठ, आपली का वाढली? कारण आपण चांगल्या गोष्टीला विरोध करतो आणि चुकीच्या गोष्टी 100% करतो. जसं गोवा गुटखा खातात ना आता बरेच लोक, त्याच्यापासून काय फायदा आहे? आणि सवय लावून घेतो, हॅबिट. अन्यायाविरुद्ध आपण लढत नाही, अन्याय आपल्यावर आपण स्वतः करून घेतो, अतिरेक करून घेतो, अत्याचार आपण आपल्यावर करून घेतो. आता मला सांगा, पैसे तुम्हाला लागणार ते ठेवत नाही. आता जर तुम्हाला ह्याचा प्रश्न पाहायचा असेल, तुम्ही उतार वय जे लोक आहेत, वयोवृद्ध, आश्रमात जाऊन बघा, त्यांच्याशी चर्चा करा. किंवा हॉस्पिटलच्या खर्चासाठी घर, जागा, जमीन विकले, व्याजाने पैसे काढले, आता तर तुमचं हॉस्पिटल बिल भरण्यासाठी लोन मिळतं. ह्या गरजा लोकाला, हे गरजा आहेत म्हणून हे ह्याच्यासाठी सोल्युशन पण हा काढलेलं आहे. मग मला सांगा, आपण जर पैसेच नाही ठेवले तर आपल्याकडे येणार नाही, आहे ते संपून जातील, आयुष्य पण संपून जाईल, आपण अडचणीत येणार हे 100% खरं आहे. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि LIC of इंडियाची मजबूत पॉलिसी करा आणि स्टार हेल्थची, कारण ह्या पॉलिसी कधीही करता येत नाहीत आपल्याला, हे एकदाच घेता येतं आणि ह्याच्यातनं इन्कम जनरेट होतं, जसं आपण नोकरी व्यवसाय करून काम करतो तसं. परंतु तिथं कसलीच गॅरंटी नसते तरी आपण करतो, इथं सगळी गॅरंटी तरी करत नाही. म्हणून अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Life protect करा, इन्कम जनरेट करा, गॅरंटी घ्या, सुखी जीवन जगण्यासाठी हाच मंत्र आहे. Okay, thank you.